हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. Sonali Pise Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा आजची आपली रांगोळी. आज मंगळवार, श्रावणातला पहिला मंगळवार. काल सोमवार होता, तर कालची पण रांगोळी काढली होती मस्तपैकी अशी बघा. तर इथं लेपन वगैरे केले आज मंगळवारी म्हणून, फूल वाहिलेलं आहे. परत वाती पाजळलेत, दिवे पाजळले ते बघा. आणि हे आपलं नेहमीचं स्वस्तिक, ते आपण फक्त पौर्णिमा किंवा अमावस्येला अमावस्याला काढतो. आणि हे बघा, तर आता मम्मी गेली कामाला. तर आणि हे रांगोळी ते सगळं माझ्याकडेच असतं बघा, देवपूजा पण. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Bye bye. आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तर बाय बाय सगळ्यांना, श्री गुरुदेव. काय बनवते ग मम्मा आज?
आज मी आंबट चुक्याचं गरगट्टा बनवते. तर इथं मी आंबट चुका घेतलेला आहे, नीट करून चांगला चिरून साफ करून चिरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत, चण्याची डाळ घातलेली आहे, म्हणजे हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ. आणि आता इथं मी अंदाजे एक एक आणि हे सगळं टाकून शिजवून घेतलेलं आहे मी छान आता. आणि याच्यामध्ये मी आता टाकत आहे बेसन. आता पोरगी काहीतरी विचारत आली प्रश्न, त्यामुळे मला काही बोलता आलं नाही. तर सगळ्यांना श्री गुरुदेव. हाय फ्रेंड, कसे आहेत सगळे? सगळ्यांना श्री गुरुदेव. आता हे बेसन टाकले आपण, तर याच्या गाठी न होऊ देता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. पाणी टाकायचं याच्यात अजून. तर याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत, बेसनच्या गाठी झाल्या तर मग ते खाताना गाठी गाठीच लागणार आहेत आपल्याला. तर छान असं आगळ्या वेगळ्या पद्धतीचा आज आंबट चुका करत आहे मी. तर आंबट चुका अगदी डाळ डाळीचं तिन्ही डाळी मिक्स केलेल्या आहेत, हरभऱ्याची, मुगाची, तुरीची, आणि हे मिक्स करून घेतलेलं आहे शिजवून छान असं ते. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपलं बेसन छान हे झालेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. कढई घेतलेली आहे ते दिसतंय त्यांना.
तेल टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि गॅस आता गॅसचा फ्लेम पण थोडासा वाढवलेला आहे मी. त्याच्यामध्ये जास्त काही आपल्याला टाकायचं नाही, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीचं हे केलेलं आहे मी. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिरे, मिरची, लसूण एकत्र वाटून घेतलं तरी तुम्ही चाललं चालेल, पण मी ते एकत्र वाटून न घेतले न घेता असंच हे केलेलं आहे, कारण हिरवी मिरची उपवासाला वगैरे लागते. टाकते थांब.
लय उठते.
हम्म तर इथं जिरे छान कडलेले आहेत आणि आता आपण टाकलेले आहे लसूण याच्यामध्ये. आपल्याला हे करून घ्यायचे तळून. लसूण पण छान असे आपले तळ गेलं पाहिजे. त्यानंतर इथं टाकत आहे मी हिंग. त्याच्यानंतर इथं टाकायची आपल्याला हिरवी मिरची.
वाटलेले.
हिरवी मिरची वाटून घेतली मी, सांगितले जिरे, लसूण आणि हिरवी मिरची एकत्र वाटायची होती, पण वाटले नाही, विसरून गेला दादा. जर त्याच पद्धतीने मी इथं केलेलं आहे ते. तर आधी जिरे टाकलेलं आहे, मग लसूण टाकले, मग हिरवी मिरची टाकली. तुम्ही बघू शकताय मस्त अशी ह्याला आता चमचमीत अशी फोडणी दिलेली आपण. आणि हिरवी मिरची टाकली ती छान अशी तळून घ्यायची आपल्याला, कारण तिखटपणा तिखट लागू शकते म्हणून थोडी हिरवी मिरची जास्तच वापरलेली आहे.
चमनी.
तर मग कसा वाटला काल श्रावण सोमवारचा व्हिडिओ? बरेच जणांच्या खूप छान छान अशा कमेंट आलेल्या आहेत. त्याच्यात हळद टाकत आहे मी, त्याच्यानंतर धने पावडर टाकलेले आहे आणि मिरची छान अशी आपली एकजीव करून घेते मी आता हे हळद आणि धने पावडर ते. तर बघू शकताय तुम्ही कलर पण खूप छान असा चेंज झालेला आहे आपल्या या.
हां.
आता जे हे मिक्स करून घेतलं होतं ते मी याच्यामध्ये टाकलेलं आहे.
आता छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी लई पण टाकायचं नाही आणि लई पातळ पण आणि लई घट्ट पण करायचं नाही. पाणी का टाकायचं, कारण आपण जे त्याला आता बेसन लावलेलं आहे थोडं, त्यामुळं याच्यामध्ये पाणी टाकायचं आता छान असं. तर बघा मी इथं पाणी टाकलेलं आहे. आता हे छान असं शिजू द्यायचंय मस्तपैकी असं. तर बघा तुम्ही,
हम्म.
तर मीठ राहिले, खाताना असं तिखट लागलं असतं. तर आता इथं मी चवीपुरतं मीठ टाकत आहे, बघू शकताय.
मग काय तर
कारण आंबट चूक आहे, आंबट असतो, त्यामुळे याच्यामध्ये टमाटो वगैरे काही टाकलेलं नाही आहे. फक्त जिरे, लसूण आणि मिरचीची फोडणी दिलेली आहे आणि बेसन टाकून छान असं हे करून घेतलेलं आहे. बघा बेसनाच्या गाठी राहिलेत कुठंतरी, शक्यतो गाठी सगळे हे झालेत बेसनाच्या. मध्ये आता एखादा अखंड दिसते ते आहेत शेंगदाणे आपले.
या खायला.
तर बघा इथं आता बसलेला आहेत जेवायला आम्ही.
दिसते ना?
तरी भाजी बघा आपली कशी झालेली आहे आंबट चुक्याची.
एक नंबर.
हम्म आणि त्याच्यासोबत आहे इथं बाजरीची भाकरी, कुडकुडू कुडकुडू.
गरम आहे.
दोन नंबर.
हे बघा बाजरीची भाकरी आणि हे गरगट्टा.
भाजी एकच नंबर झाली आहे. नाही थोडं थोडं कमी.
गरगट्टा म्हणजे आंबट चुक्याची, आंबट चुक्याचं गरगट्टा. तर चला या जेवायला पटकन, बाकीचं राहिलेलं नंतर बोलू आता साहेबांना आम्ही.